आज आपण झोपेच्या जगात एक महत्त्वाचा अ, प्रवास करत आहोत.
हम्म.
आपल्याकडे असलेल्या संपूर्ण झोप, आरोग्य आणि विश्रांती या नोट्समधून महत्त्वाचं ज्ञान मिळवणं हा आपला उद्देश आहे.
बरोबर.
झोप म्हणजे नेमकं काय, ती आपल्यासाठी इतकी आवश्यक का आहे आणि मुख्य म्हणजे चांगली झोप कशी मिळवायची? चला, या नोट्सच्या आधारे याचा सखोल विचार करूया.
नक्कीच. सुरुवात इथून करूया की झोप ही केवळ डोळे मिटून पडून राहण्याची क्रिया नाहीये.
अच्छा.
ही एक अत्यंत गुंतागुंतीची आणि सक्रिय शारीरिक व मानसिक प्रक्रिया आहे. आपल्या नोट्समध्ये म्हटल्याप्रमाणे अन्न, पाणी आणि श्वासा इतकीच ती आपल्या अस्तित्वासाठी गरजेची आहे.
आणि तिचे फायदे तर अफाट आहेत. म्हणजे नोट्समध्ये विशेष भर दिला आहे मेंदूच्या कार्यक्षमतेवर.
हो, अगदी.
पुरेशी झोप घेतली की स्मरणशक्ती तीक्ष्ण होते, नवीन गोष्टी शिकण्याची प्रक्रिया सुधारते आणि अगदी योग्य निर्णय घेण्याची क्षमताही वाढते.
हं.
म्हणजे कामावर किंवा अभ्यासात लक्ष केंद्रित करण्यासाठी झोप महत्वाची ठरते.
इतकंच नाही, भावनिक समतोलासाठीही झोपेचं महत्त्व अनमोल आहे. चांगली झोप मूड सुधारते, चिडचिड कमी करते आणि तणावाचा सामना करण्याची ताकद देते.
खरंय.
शारीरिक पातळीवर बोलायचं झाल्यास नोट्समध्ये रोगप्रतिकारशक्तीचा स्पष्ट उल्लेख आहे. झोप ती मजबूत करते.
हा.
शरीरातील ऊतींची दुरुस्ती, स्नायूंची वाढ आणि महत्त्वाचं म्हणजे इन्सुलिन आणि ग्रोथ हॉर्मोनसारख्या हॉर्मोनचं संतुलन राखण्यासाठी झोप अत्यावश्यक आहे.
हो, आणि तुमच्या नोट्समधला एक मुद्दा खरंच विचार करायला लावणार आहे. अपुऱ्या झोपेचा थेट संबंध वजन वाढणे आणि टाईप टू मधुमेहाच्या वाढत्या धोक्याशी जोडलेला आहे.
बरोबर.
हे अनेकांना माहीत नसतं. शिवाय हृदयाच्या आरोग्यासाठी, रक्तदाब नियंत्रणात ठेवण्यासाठी आणि हृदयविकाराचा धोका कमी करण्यासाठी सुद्धा शांत झोप गरजेची आहे.
हो, नक्कीच. आता या झोपेचं स्वरूप कसं असतं ते पाहूया. आपल्याला वाटतं आपण सलग झोपतो, पण प्रत्यक्षात तसं नसतं.
अच्छा.
झोपेमध्ये साधारण नव्वद मिनिटांची चक्रे असतात. तुमच्या नोट्समध्ये या चक्रांचे टप्पे दिले आहेत. एन वन म्हणजे अगदी हलकी पेंग यायची सुरुवात.
ओके.
एन टूमध्ये आपण थोडं अधिक स्थिरावतो. शरीराचं तापमान, हृदयाचे ठोके मंदावतात. ही खऱ्या झोपेची सुरुवात म्हणता येईल.
आणि त्यानंतर येणारे एन थ्री आणि रेम टप्पे अधिक महत्वाचे वाटतात, बरोबर?
हो, नोट्सनुसार एन थ्री म्हणजे गाढ झोप, जी शारीरिक दुरुस्ती आणि वाढीसाठी महत्वाची आहे.
अगदी.
आणि रेम म्हणजे रॅपिड आय मुव्हमेंट. या अवस्थेत आपण स्वप्न पाहतो आणि ही मेंदूसाठी, विशेषतः शिकलेल्या गोष्टी लक्षात ठेवण्यासाठी, स्मृती पक्की करण्यासाठी अत्यंत आवश्यक आहे.
अगदी बरोबर.
रात्रीतून साधारण चार ते सहा अशी चक्र पूर्ण होतात.
हम्म.
एन थ्री आपल्याला शारीरिक ताकद देते, तर रेम मानसिक ताजगी आणि शिकण्याची क्षमता.
म्हणूनच प्रौढांसाठी सरासरी सात ते नऊ तासांची झोप आवश्यक मानली जाते.
ओके.
आणि मेंदूला मिळेल. केवळ तास महत्वाचे नाहीत, तर झोपेची गुणवत्ताही महत्वाची आहे.
गुणवत्ता, बरोबर. हे सगळं ऐकल्यावर स्पष्ट होतं की चांगली झोप म्हणजे केवळ विश्रांती नाही, तर ती आपल्या आरोग्याचा आणि कार्यक्षमतेचा आधारस्तंभ आहे.
नक्कीच.
मग प्रश्न येतो की ही गुणवत्तापूर्ण झोप मिळवण्यासाठी काय करता येईल? तुमच्या नोट्समध्ये काही व्यावहारिक उपाय सुचवले आहेत का?
हो, आणि ते उपाय बरेचसे आपल्या सवयींशी संबंधित आहेत. सर्वात महत्वाचं म्हणजे झोपेची आणि उठण्याची वेळ शक्यतो रोज सारखीच ठेवणं.
अगदी सुट्टीच्या दिवशी सुद्धा?
हो, शक्यतोवर. यामुळे शरीराचं नैसर्गिक घड्याळ, काय म्हणतात त्याला, सर्केडियन रिधम, ते व्यवस्थित राहतं.
हम्म.
दुसरी महत्वाची गोष्ट म्हणजे झोपण्यापूर्वी किमान तासभर तरी मोबाईल, टॅबलेट, टीव्ही स्क्रीनपासून दूर राहणं.
अच्छा.
त्यातून येणारा निळा प्रकाश झोपेसाठी आवश्यक मेलॅटोनिन हॉर्मोनच्या निर्मितीत अडथळा आणतो.
आणि झोपण्याच्या जागेबद्दल काय? नोट्समध्ये शांत, थंड आणि अंधाऱ्या खोलीचं महत्त्व सांगितलंय.
हो.
दिवसा नैसर्गिक सूर्यप्रकाश अंगावर घेणं आणि नियमित व्यायाम करणं हे सुद्धा झोपेसाठी चांगलं आहे. पण व्यायाम झोपण्याच्या अगदी जवळ नसावा, नाही का?
अगदीच, नाहीतर उलटा परिणाम होऊ शकतो. आणि हो, संध्याकाळनंतर चहा, कॉफी किंवा मद्यपान टाळणं सुद्धा महत्वाचं आहे.
या सवयींव्यतिरिक्त काही नैसर्गिक उपायांचाही उल्लेख नोट्समध्ये आहे.
हो, आहे की. गरज वाटल्यास अश्वगंधा किंवा ब्राह्मीसारख्या वनस्पत्या तणाव कमी करून झोपेला मदत करू शकतात.
अच्छा.
कॅमोमाईल चहा किंवा हळदीचं दूध हे पारंपरिक उपायही अनेकांना फायद्याचे ठरतात. पण इथे एक अत्यंत महत्वाची गोष्ट लक्षात घ्यायला हवी.
कोणती गोष्ट? मला वाटतं हा मुद्दा सर्वांसाठी महत्त्वाचा असेल.
हो, नक्कीच. म्हणजे जर तुम्हाला झोप लागण्यात किंवा टिकून राहण्यात सातत्याने अडचणी येत असेल, रात्रभर झोपूनही दिवसा खूप थकवा जाणवत असेल किंवा झोपेत खूप घोरण्याचा किंवा श्वास मध्येच थांबल्यासारखा म्हणजे गॅस्पिंगसारखा त्रास होत असेल, तर हे केवळ साध्या झोपेचे प्रश्न नाहीत.
हम्म. मग?
हे स्लीप ॲपनियासारख्या गंभीर वैद्यकीय स्थितीचं लक्षण असू शकतं.
अरे बापरे!
अशा वेळी घरगुती उपायांवर अवलंबून न राहता किंवा स्वतःचं निदान न करता डॉक्टरांचा किंवा झोप तज्ज्ञांचा सल्ला घेणं अत्यावश्यक आहे.
हा खरंच खूप महत्त्वाचा इशारा आहे. आरोग्याच्या बाबतीत तज्ज्ञांचा सल्ला नेहमीच महत्त्वाचा असतो.
हो.
तर आपण पाहिलेल्या या सगळ्या माहितीचा निष्कर्ष काय? चांगली, पुरेशी आणि गुणवत्तापूर्ण झोप ही चैनीची गोष्ट नसून आपल्या शारीरिक, मानसिक आणि भावनिक आरोग्यासाठी एक मूलभूत गरज आहे.
अगदी बरोबर. आणि जाता जाता एक विचार तुमच्यासाठी सोडून जाते.
हं.
आपण पाहिलं की शिकलेल्या गोष्टी स्मरणात ठेवण्यासाठी रेम झोप किती कळीची भूमिका बजावते. तुमच्या नोट्समध्येही यावर भर दिला आहे.
हो.
हे लक्षात घेता जर आपण जाणीवपूर्वक आपल्या दैनंदिन जीवनात झोपेला अधिक प्राधान्य दिलं, तर कदाचित नवीन कौशल्य आत्मसात करण्याची किंवा कोणतीही नवीन माहिती ग्रहण करण्याची आपली क्षमता आणि दृष्टिकोन कसा बदलू शकेल.
हम्म. विचार करण्यासारखा मुद्दा आहे.
नक्कीच, यावर नक्की विचार करा.